नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज शिवजयंतीच्या आपल्या सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभकामना. मित्रांनो, आज शिवजयंती असल्याकारणाने बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या बंद होत्या. लासलगाव, निफाड, त्यासोबतच मित्रांनो विंचूर आणि थोड्याशा काही बाजार समित्यांमध्ये आज सकाळच्या सत्रात कांद्याचा लिलाव हा मित्रांनो झाला. मात्र आज थोडंसं मित्रांनो काम असल्यामुळे आणि शिवजयंतीच्या कार्यक्रमाची तयारीत थोडंसं मित्रांनो व्यस्तता असल्यामुळे आज आपल्याला त्या पहिल्या सत्रातील कांद्याचं अपडेट देणं हे मित्रांनो शक्य झालं नाही. आपण मित्रांनो मला अशा बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची कमेंट आलेली आहे की मित्रांनो बघा, आता मागील सोमवारपासून म्हणजे आता या मित्रांनो सोमवारपासून कांदा बाजार भावात थोडीशी मित्रांनो कमतरता आलेली आहे. कांदा बाजार भाव हे पडत आहेत. मागील सप्ताहात कांदा बाजार भावांनी जी उसळी घेतली होती ती मित्रांनो उसळी आता कुठंतरी मित्रांनो दबताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो अशा बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की पुन्हा कांदा बाजार भाव वाढतील का, पुन्हा ती मागील सप्ताहात आलेली तेजी पुन्हा आपल्याला पाहायला मिळणार का. तर मित्रांनो यावरच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा ही करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो बघा, कांदा बाजार भाव सध्या पडण्याचं प्रमुख कारण म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपला कांदा हा काढणीला आला नसतानाही त्या कांद्याची काढणी ही मित्रांनो केलेली आहे. माझ्या गावातच मित्रांनो असे बरेचसे उदाहरणं आहेत की कांद्याला मित्रांनो चार महिनेही म्हणजे मित्रांनो एकशे वीस दिवसाचा कालावधी पूर्ण झाला नव्हता. कांदा हा मित्रांनो थोडासा मीडियम साईजमध्ये बनला होता, मात्र कांद्याला चांगले दर असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कांदा काढला आणि मित्रांनो अशा अपरिपक्व कांद्यामुळेच कांदा बाजारभाव पडले. आता मित्रांनो जो कांदा हा शेतकऱ्यांनी अपरिपक्व असलेला कांदा काढला, हा कांदा मित्रांनो जेमतेम फेब्रुवारीच्या शेवटी म्हणजे मित्रांनो सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी किंवा मित्रांनो मार्च महिन्याच्या पहिल्या सप्ताहात हा कांदा मित्रांनो काढणीला येत होता. मात्र शेतकऱ्यांनी त्याला दहा ते पंधरा दिवसापूर्वीच काढले. आता मित्रांनो आता मित्रांनो तुम्ही विचार करा की जो कांदा फेब्रुवारीच्या एंडला किंवा मार्चच्या पहिल्या सप्ताहात येणार होता, तो अपेक्षित होता, आता तो कांदा मित्रांनो आताच मार्केटमध्ये येऊन बसला आहे किंवा किंवा मित्रांनो येणाऱ्या एक ते दोन दिवसात हा येणार आहे. आता मित्रांनो जेव्हा ही अठ्ठावीस एकोणतीस फेब्रुवारी येईल, मार्च महिना येईल, तेव्हा मित्रांनो या हा पूर्ण मित्रांनो जो येणारा कांदा होता हा बाजार समितीत आलेला असेल आणि पहिलेच हा कांदा मित्रांनो विक्री झालेला असेल. म्हणून मित्रांनो जर त्या काळात जर आवकेत मित्रांनो कमतरता आली किंवा मित्रांनो बाजारभाव जेव्हा मित्रांनो स्थिर होतील म्हणजे मित्रांनो आता या पूर्ण मित्रांनो या पूर्ण सप्ताहात कांदा बाजारभावात थोडीशी मित्रांनो चढ उतार सुरू असेल. चढपेक्षाही मित्रांनो उतार हे येण्याची या सप्ताहात शक्यता आहे. मात्र मित्रांनो पुढील सोमवारपासून कुठंतरी बाजारभाव हे स्थिर हे मित्रांनो होताना आपल्याला दिसतील आठ ते पंधरा दिवसासाठी. आणि अशात मित्रांनो जर थोडीशी आवकेत जर कमतरता आली तर मित्रांनो मार्चच्या पहिल्या सप्ताहात थोडीशी मित्रांनो शंभर दोनशे रुपयाची तेजी ही येऊ शकते. अन्यथा मित्रांनो जर अशाच प्रमाणात जर आवक येत गेली तर मित्रांनो आता पुन्हा तेजी येण्याची शक्यता ही कमी आहे. आणि मित्रांनो त्याचप्रमाणे आपल्या बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अशी पण कमेंट होती की पंधरा मार्चपर्यंत कांदा बाजारभाव हे काय राहतील हे सांगा. मित्रांनो बघा, मी सांगितलं की पूर्ण आता आवकेवर डिपेंड राहणार आहे, मात्र तरीही शेतकऱ्यांनी सांगितलं की एक अंदाज हा नक्की सांगा. तर मित्रांनो या व्हिडिओवर आपण काम करत आहे. मागच्या वर्षी मार्च महिन्यात कांद्याला काय बाजारभाव मिळाले, या वर्षी काय मिळणार याची मित्रांनो याच्यावर आपण लवकरच एक मित्रांनो व्हिडिओ हा घेऊन येणार आहोत. आणि शक्यतोवर मित्रांनो उद्याच आपण हा व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. तर मित्रांनो आजची ही तुम्हाला माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.